प्रत्येकाच्या आयुष्यात कधीतरी हा क्षण येतोच आणि आज तो माझ्या आयुष्यात आलेला आहे. ते म्हणजे माझ्या आनंदाचा क्षण आहे हा. आणि हा क्षण खरं तर आम्ही आधीच बघू शकलो असतो, पण काय झालं की नोकऱ्यांसाठी म्हणा, इकडं तिकडं फिरण्याच्या नादात बाबा एखादी वस्तू आपण घेतली तर ती अशीच वायपट जाऊ नये याच्यासाठी खूप विचार करून आम्ही हा निर्णय घ्यायला खूप उशीर पण केला. आणि त्याच्या अगोदर आम्ही घेण्या अगोदर खूप कष्ट केलेत, म्हणजे खूप प्रत्येक गोष्टीकडे जायचं म्हणलं तर ते चालत जायचं, सगळीकडे जाताना चालत जाणार आणि कुठं जर जायचं अगदीच लांब जायचं असेल तर कुठं फिरायला पण मिळायचं नाही, काही नाही. आणि मागून मागून दुसऱ्याला किती मागायचं ना. गाडी ही गोष्ट अशी आहे की आजकाल आपल्याला असल्याशिवाय ते कामच होत नाही. प्रत्येकाच्या घरी टू व्हीलर तर असावीच लागते, पण त्याविना आम्ही जवळजवळ आयुष्याच्या आमच्या जोडीने 7 वर्ष आम्ही घालवली, पण आमच्याकडे गाडी नव्हती. पण आज तो आनंदाचा क्षण आलाय, तर चला आमच्या आनंदात तुम्ही पण सहभागी व्हायला विसरू नका.
हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? I hope की सर्वजण खूप मजेत आणि आनंदात असतील. आजचा दिवस आमच्यासाठी खूप जास्त खास आहे. तो तुम्हाला का म्हणते थंबनेलवरून कळालंय आणि त्याच्यासाठीच आम्ही आता झालेलो आहे. त्याच्यासाठी डिटेल्स मी काय सांगत नाही, आता तुम्ही गेल्यावर पुढच्या व्हिडिओमध्ये सगळं बघणार आहे. आणि खूप वर्षांपासूनची आमची प्रतीक्षा आहे ही आणि खूप मेहनतीचं फळ म्हणू शकता. प्रत्येकाचंच असतं, आपली कुठली पण घेतलेली कष्टाची वस्तू ही नेहमी आपल्यासाठी जवळची असते ना. आम्ही पण आज तेच करायला चाललेलं आहे. तर खूप जास्त एक्सायटेड आहे मी. खरं तर आम्ही आधी बघून आलो होतो, सगळं बुकिंग वगैरे झालेलं आहे, पण आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सगळं पूर्ण बघायला मिळेल कसे आहे काय आहे. गाडी घ्यायला चाललेलो आहे, माहीतच आहे तुम्हाला. तर कसे आहे काय सगळं तुम्हाला डिटेल सांगेल, कितीला बसली वगैरे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सोबत काय काय मला फॅसिलिटी भेटलं त्याच्यामध्ये ते पण तुम्हाला सगळं सांगेन ह्या व्हिडिओमध्ये. तर आमच्या आनंदामध्ये सहभागी व्हायला विसरू नका आणि हा जो blog आहे तो स्किप न करता व्यवस्थित पूर्ण बघा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा आमचा दिवस काय काय घडतंय, आजच्या दिवसामध्ये नवीन गाडी घेतला आम्ही काय काय करणार आहे ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर चला माझ्यासोबत तुम्ही पण. शरू तिकडे बघ ना, तू कुठे चाललाय? बाहेर. कशाला? दाई गाडी आणायला चाललोय आम्ही, है ना? आमची गाडी आणायला चाललो आम्ही. छत्री घेतली नाही? नाही लागणार पण राहू द्या. आता येऊन गेला की एकदा मग 1-2 तास तर काय येणार नाही, है की नाही? मग कसं वाटतंय तुम्हाला?
मला छान वाटतंय. कधी एकदा गाडी आणतो असं.
छान. मोठ्याने बोला. कधी एकदा गाडी आणतो असं झालंय.
हम्म.
आयुष्यातली पहिली गाडी आमच्या, म्हणजे तशीच पहिलीच म्हणावं लागतं, है ना?
हम्म.
एवढा वर्ष आपण त्या गोष्ट करायची करायची विचार करत असतो, करू की नको करू की नको, आणि होतं आणि शेवटी करतो. <laughs> छान वाटतंय खूप.
अय्यो, तुम्हाला माहित नाही व्हय? आम्ही सांगितलंय पण video मध्ये आम्ही गाडी आणायला चाललोय नवीन नवीन आमची, त्यामुळे आम्ही एकदम खुश आहे. ते आम्ही अगोदर सांगितलंय मागाशी video मध्ये, सगळ्यांना माहिती आहे आपल्या फॅमिलीला. आणि हा आमचा हात ना नेहमी असा असतो बरं का, काय माहिती हातात काय आहे, पण असंच धरून कडेवर बसला की असा हात है ना. तर डायरेक्ट आपण तिथंच भेटू शॉपमध्ये आणि तिथंच गाडी बघूयात, कारण आता पाऊस खूप आलाय, चिखल पाणी सगळं झालेलं आहे, तर तिथंच भेटूया. गाडी कुठे आपली? तिथं आहे बघू. नाही तेव्हा तिथं बाहेर का गाडी बाहेर गेली बा. इकडे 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 नाही, इथं गाडी इथं नाही, बाहेर गेली गाडी आपली, घेऊन गेली काका गाडी घेऊन गेली. त्यांना विचार गाडी कुठे आहे आमची, म्हणा आमची गाडी कुठे आहे, बाबांना विचारत्या गाडी कुठे. इकडं आहे, इकडं तिथं नाही जाणं, नाही तिथे चिची आहे, ती चिची आहे इकडे.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, सोपानाच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला, सोपानाच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला, सोपानाच्या विठ्ठला.
ही आहे आमची नवीन फॅमिली मेंबर. ये आता आम्हाला फायनली आमच्या घरी गाडी येणार. तर आम्ही भरपूर काही फिरणार आहोत, जे पण आमच्या जवळपास पास लोकेशन असतील ते सगळं आम्हाला फिरायचं आहे. आणि ह्या आमच्या नवीन फॅमिली मेंबर बरोबर आम्ही ते क्षण सगळे एन्जॉय करणार आहोत. आणि कलरमध्ये पण मी खूप कन्फ्यूज होते बरं का, हा कलर घेऊ तो कलर घेऊ, ब्लॅक आणि या कलरमध्ये मी जास्त कन्फ्यूज होते. पण मग सगळ्यांचं सजेशन वगैरे आलं की ह्याच कलर घे आणि छान वाटते म्हणून मग मी फायनली हा कलर घेतला.
आवळायला येणार ना. ए काय घातलंय तू? हेल्मेट. कुठे चालला? <laughs> काय तुम्ही त्याच्याकडे पण दिलंय झालं. हे बाप, काय पाहिजे तुला? मला पाहिजे गाडी आता. नेऊया का? कुठली घेऊन जायचं आपल्याला?
ए बाबा, ए बाबा,
बाबा ए बाबा, चला आता बसूया गाडीवर.
आता तुम्हाला माहीत नसेल तर मी सांगते, हा video ना खूप जुना आहे. म्हणजे ज्यावेळेला पालखी वगैरे चालू होतं ना, म्हणजे दिंडी पायी पालख्या वगैरे चालू होत्या, अजून एकादशी व्हायची होती, त्यावेळेचा video आहे. आणि माझा एवढा आळसपणा ना खूप जास्त, म्हणजे काय माहिती कशामुळे एवढी निगेटिव्हिटी काही काय म्हणू शकता, उत्साह निरुत्साह झाला, उत्साही काय नव्हतं. त्याच्यामुळं एवढं ना माझा पूर्ण video माझे बरेचसे राहिले होते ते एडिट करायचे. मग मी आज हे आता ठरवलं होतं की एक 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 करून सगळे पोस्ट करायचेत video. आणि आता गाडी ही आणलेली आहे मंदिरामध्ये, इथंच पूजा करण्यासाठी आणली. म्हटलं घरी नेण्यापेक्षा आपण ज्या आमच्या घराच्या समोरच सेवागिरी महाराजांचा मोठा मठ आहे, तर आम्ही तिथंच आणल्या आणि गाडीची छान अशी पूजा करून घेतोय. आणि पूजा झाल्यावर मगच आम्ही गाडी घरी घेऊन जाणार आहोत, म्हणजे जेणेकरून घरी जाऊन परत सेपरेट पूजा करण्याची गरज पडणार नाही. आणि काय होतं की घरी आमच्या इथं सगळे लोक शेतकरी वगैरे आहेत किंवा असे नोकरीला बाहेर जाणारे सगळे, घरात कोण नाही, बायका वगैरे पण जास्त घरात नसतात. तर मग त्याच्यामुळं काय होतंय की घरी कोणच नसणार आहे यावेळेस आता पूजा करायला. मग परत संध्याकाळी पूजा करण्यापेक्षा आणि वापरायचे परत पूजा करायचे म्हटलं नकोच, आता मग इथंच पूजा करून व्यवस्थित घेऊन जाऊयात. घरी परत वेगळी काही पूजा नाही केली तरी चालेल. मग थांबा जरा. आता चला या गाडीबद्दल तुम्हाला थोडीशी मी माहिती सांगणारच आहे पुढे, तोपर्यंत बघा हे जे काका आहेत ना ते आलेले मंदिरामध्ये, असंच बघा गावाकडच्याच ह्या गोष्टी सगळ्या बघायला मिळतात. मग त्यांनी आल्यावर मस्त आम्हाला सगळ्यांना गंध लावला. श्रद्धा म्हणा की अंधश्रद्धा म्हणा, पण असल्या लोकांच्या मध्ये अगदी भावूक होऊन देव दिसल्यासारखं वाटतं ना. तर घराकडे जाताना मग आता काय केलं, गाडी पप्पांच्या हातात दिली. आणि आई वडील बघा आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये किती खुश झालेले असतात ना. आई वडिलांच्यापेक्षा कुणालाही एवढा आनंद होत नाही जेव्हा आपली एखाद्या गोष्टीची प्रगती होत असते किंवा आपण एखादी नवीन गोष्ट घेतो, त्यावेळेला सर्वात जास्त आनंद खरं त्यांना होत असतो. तर म्हणून आज मग जेव्हा आपण गाडी घेतली त्यावेळेला पप्पांच्या हातात पहिल्यांदा दिली आणि म्हटलं तुम्ही घरी घेऊन चला, आणि ते पण निघाले. झालं, गाडी आली घरी. हा,
हा, फायनली.
फायनली गाडी घरी आली आहे. आणि आता आम्ही मधल्या रोडनं आलोय पुढे आणि पप्पांना गाडी दिलेली आहे.
इथनं आणली असती ते झालं असतं.
कशाला आले की जरा मारल्यासारखी पण वाटत की जरा, आहे की नाही? इथले तर आल्यावर काय वाटणार पण नाही. आले तर अशी तोपर्यंत येते. अयो गाडी पण छान फास्ट आलोय हे का. चला गाडी आली घरी.
लय फास्ट आला ना. चल की.
वाव, आता आज मला कुठे कुठे फिरवणार तुम्ही? मेन सगळ्यात महत्वाचं काम माझं आज करायचं म्हणजे करायचं. पहिला दिवस आहे.
काय
काय तुम्हाला सांगितलं की मला कुंड्या आणायचे आहेत, माती आणायची आहे, झाडं लावायचे आहेत.
आता मस्त जेवण वगैरे झालं, थोडासा पाऊस येतोय आणि आता पप्पांना पण पाठवले, म्हणजे पप्पा पण गेलेत आता. हे बघा, तुम्ही कशाला बाय करताय? <laughs> तुम्ही कुठं जाणार आहे? <laughs> चला हा हा गेले पप्पा पण आता. आणि झालं आमचं जेवण वगैरे झालं, पप्पांना पाठवलं. आता इस्त्री करायची हे, कारण हे पण संध्याकाळी लगेच जाणार, त्याच्यामुळे आता इस्त्री करायची आणि परत संध्याकाळी त्यांची पाठवण करायची. असा आमचा सगळा पाठवणीचा दिवस सगळा गडबड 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 असते बघा. चला आता इस्त्री करून घेते, कंटाळा तर एवढा आलाय, नको नको वाटायला लागली इस्त्री करायला, पण करावीच लागेल. चला
चला तर मग आता तुम्हाला थोडीशी गाडीविषयी माहिती देते. तर आता आम्ही ना बऱ्याचशा गाड्या बघितल्या होत्या. ॲक्सिस आणि ॲक्टिवा ह्या दोन्हीमध्ये आम्ही कन्फ्यूज होतो की कुठली घ्यायची. ॲक्सिस गाडीची आम्ही थोडीफार चौकशी केली. ॲक्सिसचा टॉप मॉडेल चालूच आहे आत्ता, पण झालं काय की आम्हाला बऱ्याच आमच्या कलिगकडून का नाही त्याच्याविषयी थोडासा बॅड रिव्ह्यू आला, त्याच्यामुळं मग आम्ही कॅन्सल केलं आणि ॲक्टिवाच घ्यायचं फायनल केलं. आणि त्याच्यानंतर मग कुठलं घ्यायचं, त्याच्यामध्ये पण 125 हे टॉप मॉडेलचं आहे, पण 125 cc, पण आम्ही म्हटलं ते नाही घ्यायचं, कारण ते ऑटोमॅटिक गाडी थंडीमध्ये वगैरे खूप त्रासदायक देते, बंद पडण्याची शक्यता असते. म्हणून मग आम्ही 110 cc घेतली गाडी आत्ताची जी आहे ती. आणि शेवटी त्याची आम्हाला प्राईस प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असते बघा, कुठे 1,08,000, कुठे 1,06,000 सांगितलं, पण आम्हाला ही जी पडली आहे ती 1,03,000ला पडलेली आहे. आणि सोबत त्याचा इन्शुरन्स वगैरे तर सगळीकडेच मिळतं. तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा आम्हाला गाडी स्वस्त पडली की महाग.
आलोय आता झाडांच्यासाठी माती घ्यायला आलोय दुसऱ्याच्या रानामध्ये. बघू आता कोणी ओरडू नये म्हणजे बरं झालं. काय आपण साईडनं घ्यायची, पण आपल्याला काय त्याचं काय हे नाहीये, साईडनच घ्यायचे. रान एकदम काळं भरभर कसं दिसतंय मस्त. हा
गाडी आणल्यावर सगळ्यात पहिल्यांदा आम्ही काम केले ते म्हणजे माती आणले, कारण मी गाडी आणायच्या अगोदरच त्यांना सांगितलेलं की मला झाडांच्यासाठी माती हवी आहे. ते बोललेले गाडी आणल्यानंतर तुम्हाला आणून देतो, काय सांग मला काय काम सांगायचं ते, त्यावेळेला मी करतो. मग पहिल्यांदा माती आणली, कारण मला बरीचशी झाडं लावायची होती, पण ती माती वाचून आणली होती. मग एक जाता जाता आमच्या इकडं सगळी रानच आहेत, कारण शेती भरपूर आहे, त्यामुळे मग तिथंच एक रानातली माती मी थोडी उचलून घेत होती. पण माती घेताना एवढी भीती वाटत होती ना, कोण येतंय की काय, कोण बोलतंय की काय, पण कोण काय बोललं नाही.
काय करताय ओ मावशी, काय चाललंय? काय दुसऱ्याच्या रानामध्ये चाललंय चोरा चोरी. बरं काढा पटकी उचलून. हा घरी गेल्यावर फोडायचं परत. अशी पण तू चालणारच आहेस ती माती. मग हो.
तर आता घेतले माती, बघूया आता कुंड्या कधी लावायची. चला बाळा सरू, कसलं छान वातावरण झालं ना, अशा वातावरणात फिरायला झालं. हा इथं इथं बाळा, पण अशा वातावरणात फिरायला झालंय. हवा कसली सुटली जोरात, कसलं छान वाटतंय. पुढे बस ना, पुढे दादू, पुढे बस. मागं बसावं लागलाय. कसं चढतंय बघ का.
तर आता माती पण घेतली आणि मातीसोबतच झाडांसाठी कुंड्या पण घेतल्या. तर आज रविवारचा बाजार असल्यामुळे इथं सगळी काही खरेदी केली. तर चला, आज असा होता माझा आजचा दिवस. सगळं काही झाल्यानंतर संध्याकाळी शरूच्या बाबांना पण सोडवलं आणि ते पण गेले त्यांच्या ऑफिससाठी. तर कसा होता, तुम्हाला कसा वाटला माझा हा vlog, तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप दिवसांनी vlog येते, तर त्याचं कारण पण मी तुम्हाला पुढच्या येणाऱ्या ब्लॉगमध्ये कळेलच का असे vlog स्किप होत होते. तर कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि असाच प्रेम करत राहा, असाच vlog बघत राहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. सर्वांना बाय बाय.